नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
एकवीस एकरची जागा आहे. आज प्रत्येक एकरचं जर टोटल केली तर वीस ते पंचवीस हजार कोटींची टोटल जाते, परंतु फक्त अठ्ठावन्न कोटींमध्ये ती जमीन अदानी समूहाला देण्यात आलेली आहे. हा एक आहेर आहे, अदानीसाठी सरकारने दिलेला आहेर आहे आणि तोही कुर्लाकरांच्या हक्काचा आहेर आहे तो, आणि त्यामुळे कुर्ला कुर्लावासीय अतिशय त्रस्त आहेत.
अडानी मोदी बाई बाई, निकलो घरों मकानों से, अडानी हटाओ, अडानी हटाओ, मुंबई बचाओ, पहले लड़ा था गोरों से, अब लड़ेंगे चोरों से।
हक्काची नाही कोणाच्या बापाची, मदर डेअरी आमच्या हक्काची
नाही कोणाच्या बापाची.
लोक चळवळीचा.
कुर्ल्यातील मदर डेअरीची जागा अदानी समूहाला देण्याचा सरकारचा निर्णय सध्या वादाचा विषय ठरलाय. या निर्णयाला स्थानिक नागरिकांनी लोकचळवळीचे प्रतिनिधी किरण पैलवान, विद्या इंगवले, संदीप एतम यांच्या माध्यमातून जोरदार विरोध केलाय आणि या विरोधात कुर्ला मदर डेअरी ते मुख्यमंत्री निवासस्थान वर्षापर्यंत पदयात्रा काढली आहे. मात्र कुर्ला नेहरू नगर पोलिसांनी या आंदोलनकर्त्यांना अटक करून आझाद मैदानात सोडलंय. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी कुर्ला मदर डेअरीची शासकीय जागा वापरण्याचा घेण्यात आलेला निर्णय त्वरित रद्द करण्यात यावा, सदर जागा सार्वजनिक बाग म्हणून कायमची राखावी, इथे असलेले बाराशे वृक्षांचं संगोपन करावे, मदर डेअरी शासकीय वसाहतीतील कर्मचाऱ्यांच्या बेदखलीस स्थगिती द्यावी, कुर्ल्यातील नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी सदर जागेचा वापर करण्यात यावा अशा विविध मागण्यांकरिता हे आंदोलन करण्यात आलंय.
मदर डेअरी ही एकवीस एकरचा जो भूखंड आहे कुर्ला नेहरू नगरमध्ये, अतिशय तिथे हिरवीगार वीस पन्नास चाळीस पन्नास वर्ष जुनी झाडं आहेत, हजार बाराशे झाडं आहेत आणि तो आमच्या रहिवाशांसाठी जो मोकळा श्वास त्याचा स्रोत आहे. आणि गेले दीड ते दोन वर्ष झालं लोकचळवळीच्या माध्यमातून स्था स्थानिक नागरिक त्यासाठी पाठपुरावा करते, आमदारांबरोबर, मुख्यमंत्र्यांबरोबर, विविध विभागांबरोबर करते की ती जागा जी आहे ती गार्डनसाठी राखीव झाली पाहिजे आणि त्याचबरोबर कुर्ला नेहरू नगरमध्ये ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्याचं निराकरण करण्यासाठी ती जागा वापरली गेली पाहिजे आणि कुठल्याही बाहेरचे बाहेरचे म्हणण्यापेक्षा इतर कुठल्या कॉन्क्रीटचं जंगल बनवण्यासाठी ती जागा वापरली गेली नाही पाहिजे, ह्याचा आमचा गेल्या वर्षापासून प्र प्रयत्न चालू आहे.
धारावीकरांना जर का तिथं बसवलं तर तिथं चालायची देखील सोय राहणार नाही. आत्ताच आम्हाला तिथं एवढा पाण्याचा प्रॉब्लेम आहे की आम्हाला ते पाण्याचं टँकर मागवावं लागतात आणि हे जर का आलं तर पाणी तर तेच आहे, हे शंभर माणसाला ते तेच आहे आणि एक माणसाला पण तेवढं आहे. ते अतिशय हे हे नाही झालं पाहिजे तिथं, त्यांचं पुनर्वसन तिथं होता कामा नये. धारावीचं पुनर्वसन तिथं धारावीकरांना तिथंच बसवलं अशी आमची इच्छा आहे.
मदर डेअरीचे जे कर्मचारी आहेत ते चाळीस वर्षापासून ते इथंच राहतात, त्यांना बाहेर काढून बाहेरच्या लोकांना, धारावी पण मुंबईचीच आहे, ते आता बाहेरचं आपण म्हणू शकत नाही, तरीसुद्धा जे मूळचे ते कुर्लामधले मदर डेअरी जे कर्मचारी आहेत त्यांना इथून हाकलून दुसरीकडे त्यांची कुठे सोय केलेली आहे, ते त्यांना तिथं ते कम्फर्टेबल पण नाही आहे. त्यांची लहान मुलं आहेत, ते त्यांची शाळेचे ॲडमिशन झालेले आहेत, हे सगळं असताना त्यांना सात दिवसाच्या आधी घर खाली करा म्हणून नोटीस येतात. हे कित कितपत योग्य आहे?
हे आंदोलन नव्हतं, हे आम्ही निव्वळ आणि निव्वळ निवेदनपत्र द्यायला चाललेलो. चालत जायचं कारण एवढंच होतं की आम्हाला कुर्ल्यामध्ये चालायला सुद्धा जागा राहिली नाही, एवढं ट्रॅफिक झालेलं आहे अजिबात. म्हणजे तिथली जर का परिस्थिती तुम्ही संध्याकाळी सहाची बघितली तर एका माणसाला स्टेशनवरून घरी यायला किंवा आपल्या मुख्य रस्त्यापर्यंत यायला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागतो. पहिले तर ही गोष्ट आहे. तर आम्ही पत्र द्यायला फक्त चाललेलो आणि चालत निघालेलो, काही त्याच्यामध्ये कुणाचं हे नव्हतं, सगळ्या गाड्यांमध्ये भरलं आणि आम्हाला इथपर्यंत आणलं. पुढील भूमिका अशी आहे, आम्ही सर्व पक्षांना घेऊन, आमची जी स्थानिक लोक आहेत त्या सर्वांना घेऊन आम्ही एक पुढचं कसं हे आंदोलन करता येईल किंवा हा जो प्रश्न हा कसा खंबीरपणे मांडता येईल, आंदोलन म्हणण्यापेक्षा हा जो प्रश्न आहे, जो तिथला प्रॉब्लेम आहे तो खंबीरपणे कसा मांडता येईल ह्याच्या दृष्टीने आमची चर्चा चालू आहे. म्हणजे आधी पण चालू होती आणि आत्ता ह्याच्या पुढे पण चालू राहील आणि हे आंदोलन थांबणार नाही. ही हे जे प्रश्न आमचे मांडायचे आहेत हे कुठेही थांबणार नाही, आम्ही थांबवून देणार नाही.
लोक चळवळीच्या वतीनं करण्यात आलेल्या या आंदोलनात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना एकत्रित आल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि मनसे नेते अमित ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकचळवळीच्या वतीनं आयोजित कुर्ला मदर डेअरी भूखंड घोटाळ्याविरोधातील पदयात्रेत महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा कुर्ला विधानसभा विभाग अध्यक्ष प्रदीप वाघमारे, कुर्ला विधानसभेतील सर्व मनसे पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिकांसोबत या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा दर्शवित सहभागी झाले होते. तिथेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुर्ला विधानसभा प्रमुख मनीष मोरजकर आणि माजी नगरसेविका प्रवीणा मोरजकर आपल्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांसह सहभागी झाले होते.
नाही कोणाच्या बापाची,
मदर डेअरी आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची,
मदर डेअरी आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
लोक चळवळीचा.
मदर डेअरी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची, मदर डेअरी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. लोक चळवळीचा, लोक चळवळीचा.
भूखंड घोटाळा तर अतिशय साफसुथऱ्या पद्धतीने केला जातोय आणि तो थेट शासनाकडून केला जातोय. आज आज आपण कोणाला जरी विचारलं, एकवीस एकरची जागा आहे, आज प्रत्येक एकरचं जर टोटल केली तर वीस ते पंचवीस हजार कोटींची टोटल जाते, परंतु फक्त अठ्ठावन्न कोटींमध्ये ती जमीन अदानी समूहाला देण्यात आलेली आहे. हा एक आहेर आहे, अदानीसाठी सरकारने दिलेला आहेर आहे आणि तोही कुर्लाकरांच्या हक्काचा आहेर आहे तो, आणि त्यामुळे कुर्ला कुर्लावासीय अतिशय त्रस्त आहेत. यामध्ये जर कोणाला शिक्षा व्हायला पाहिजे तर ती शासनाला व्हाय व्हायला पाहिजे, सरकारला व्हायला पाहिजे. आज कुर्लावासियांना एवढं मोठं बॉटनिकल गार्डन जर त्या ठिकाणी मिळालं तर त्या ठिकाणी कुठेतरी एवढ्या त्रासामध्ये जगत असलेल्या कुर्लावासियांना एक चांगला श्वास घेता येईल. आज त्या ठिकाणी बाराशे झाडं आहेत, त्यांच्या जीवावर आज कुर्ला जिवंत आहे. आज ती झाडं उद्या कापली जाणार आहेत का, तर त्या अदानी समूहाला त्या ठिकाणी एक जागा देण्यात येते, कारण त्या ठिकाणी धारावी तर धारावीमध्ये राहणाऱ्या लोकांना वसवण्यासाठी ती जागा देण्यात येते आहे आणि त्यामुळे धारावीची धारावीतील लोकंसुद्धा खुश नाही आहेत. धारावीतील लोकांवर सुद्धा अन्याय सुरू आहे. एकीकडे त्यांची फसवणूक, एकीकडे कुर्लावासियांची फसवणूक आणि असं मुंबईमध्ये अनेक ठिकाणी हेच हेच प्रकार सुरू आहेत. शासन संपूर्ण संभ्रमाचं वातावरण निर्माण करत आहे आणि ज्या पद्धतीने लोक चळवळीने शांततापूर्ण एक निवेदन प पदयात्रा काढण्याचा प्रयत्न केला तो देखील चिरडण्याचं काम आज शासनाने केलेलं आहे. आज त्या सर्व गोष्टी पाहता आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या निदर्शनास या बाबी आणून देऊ आणि भविष्यात हेच आंदोलन अतिशय तीव्र पद्धतीने पुढे आणू.
आमदारांनी स्वार्थ साधलेला आहे. इलेक्शनच्या वेळेला मोठे बॅनर लावले, जी आर कड रद्द केलेला आहे, अशी खोटी आश्वान आश्वासनं देऊन त्यावेळेला जनतेची फसवणूक केलेली आहे आणि आता सध्या ते घरामध्ये बसलेले आहेत. पण आम्ही लोकचळवळीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने, आदित्य साहेबांच्या आदेशाने मी माजी नगरसेविका प्रवीणा मोरजकर आणि आमचे सगळे कार्यकर्ते हे चा लोकचळवळीला पाठिंबा खंबीरपणे देतोय आणि ही चळवळ आता थोड्याच वेळात मोठा मोठं आंदोलनाचं रूप घेणार आहे. दोन दिवसापूर्वी आमचे मदर डेअरीचे जे कर्मचारी आहेत ते ते कुटुंबियासहित आदित्य साहेबांची भेट घेतलेली आहे आणि आदित्य साहेबांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की ते स्वतः एक निवेदन करणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांना देणार आहेत की ह्या कर्मचाऱ्यांचं पुनर्वसन हे तिथेच झालं पाहिजे आणि मदर डे डेअरीच्या जागेवर उद्यानच झालं पाहिजे, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.